गेली 8 ते 9 वर्षापासून राज्य परिवहन महामंडळातील प्रवर्गनिहाय कर्मचाऱ्यांचा वेतनाचा आणि आर्थिक बाबीचे जे अनेक प्रश्न प्रलंबित आहे, आम्ही मध्यंतरी संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून STच्या प्रशासनाला आणि राज्य शासनाला जी नोटीस दिली, त्या नोटीसच्या अनुषंगाने आज सर्व कृती समितीतील घटक युनियनच्या संयुक्त कृती समितीची बैठक माननीय उपाध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक यांच्या दालनामध्ये संपन्न झाली. बैठकीमध्ये सर्वांमध्ये एकच ठराव पारित करण्यात आला का महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचे जे आर्थिक कामगार कायद्यानुसार देणं आहे ते देणं कोणतेही सबब न सांगता एक रकमी द्या आणि त्यासाठी कुठल्याही पळवाटा काढू नका. वेळ प्रसंग आल्यास आमची जी काही 13 तारखेला या मध्यवर्ती कार्यालयाच्या खालच्या प्रांगणामध्ये धरणे आंदोलन आहे, आमच्या उपद्रव द्रव्यमूल्य जर आपल्याला लक्षात घ्यायचं असेल, आम्ही आजपर्यंत अत्यंत संयमाने सर्वांना सोबत घेऊन या मराठी माय माऊलीची, लाल माय माऊलीची सेवा केलेली आहे. तिच्या सेवेत कुठेही खंडन होणार नाही, परंतु आमच्या कुटुंबासाठी देणं असलेलं आर्थिक देणं आज कोजागिरीच्या माध्यमातून राज्य शासनाने आणि STच्या प्रशासनाने हातात हात घालून खऱ्या अर्थाने आमच्या STच्या कर्मचाऱ्याच्या पदरात दान टाकावं यासाठी आजच्या बैठकीमध्ये मागणी करण्यात आलेली आहे. आम्हाला आशा आहे की या आठवड्याभरामध्ये बैठकीअंती आर्थिक प्रश्न निश्चितच मार्गी लागतील आणि उद्या आत्ताच आलेल्या प्राप्त झालेल्या गोष्टीनुसार माननीय परिवहन मंत्री पण लवकरच सर्व कृती समितीच्या संघटनासोबत बैठक घेणार आहे. म्हणजे सकारात्मक पाऊल खऱ्या अर्थाने आज या महाराष्ट्रात पडत आहे. आमची एकच सर्व शासन आणि प्रशासनाला विनंती, आमचं जे हक्काचं देणं आहे ते एक रकमे देऊन हा प्रश्न एक कायमस्वरूपी निकाली काढा आणि STचा जो काही गाडा आहे पूर्वपदावर नेण्यासाठी ST कर्मचारी कटिबद्ध आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. मी सुभाष जाधव, राज्य संघटक सचिव, ST कामगार सेना, महाराष्ट्र राज्य.